आणि सर्व थोर समाज सुधारक यांना अभिवादन करून आजच्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित यवतमाळ वाशिमच्या खासदार सन्माननीय भावनाताई गवळी, आज या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असलेले आमचे सहकारी सन्माननीय आमदार भरतजी गोगावले साहेब, माजी मंत्री आमदार प्राचार्य डॉक्टर अशोकरावजी उईके साहेब, माननीय आमदार संजीव रेड्डी बोदकुलवार साहेब, माननीय आमदार डॉक्टर संदीप धुर्वे साहेब, माननीय आमदार किरणजी सरनाईक साहेब आणि माननीय आमदार इंद्रजिलजी नाईक साहेब, या व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, सर्व सन्माननीय अधिकारी वर्ग आणि उपस्थित सर्व समोर सन्माननीय मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेल्या माझ्या माता भगिनी, पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या यवतमाळ जिल्ह्यात माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचं मी मनस्वी स्वागत करतो. तसेच आजच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व सन्माननीय सरपंच, उपसरपंच, सदस्यगण, पत्रकार बांधव, सर्व लाभार्थी बंधू आणि भगिनी आणि पदाधिकाऱ्यांचं सुद्धा या सर्वांचं शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून स्वागत करतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं शासन हे सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू मानून प्रत्यक्ष अंमलबजावणी करणारे शासन आहे. शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचा महत्त्वाचा उद्देश शासनाच्या विविध कल्याणकारी योजना प्रत्यक्षात फायदा तळागाळातील लाभार्थ्यांना प्रत्यक्ष रूपामध्ये देण्याकरिता आहे आणि या माध्यमातून आतापर्यंत राज्यामध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या माध्यमातून लाखो लोकांना प्रत्यक्ष लाभ देण्यात आलेला आहे.
आदरणीय जिल्ह्यात राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आले. बंधूंनो, आपल्या सर्वांना मी या ठिकाणी सांगणार आहे की शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले, त्यांनी राज्याची धुरा हातात घेतली तर अनेक असे क्रांतिकारक निर्णय माननीय शिंदे साहेबांनी घेतलेले आहेत. आपल्या सर्वांना माहित आहे की यवतमाळ जिल्हा हा शेती करणाऱ्यांचा जिल्हा आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव या जिल्ह्यामध्ये आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना, बंधूंनो, शेती पिकाचे नुकसान काही प्रमाणात भरून काढण्यासाठी आपण पीक विमा काढ योजना राबवत होतो आणि यापूर्वी शेत शेतकरी ह्या पीक विम्याचा हप्ता स्वतः पैसे खर्च करून त्या ठिकाणी भरत होता. परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी हा एक क्रांतिकारी निर्णय घेतला की एक रुपयामध्ये माझ्या शेतकरी बांधवांना यानंतर पीक विमा त्याला काढता येईल, हा धाडसी निर्णय बंधूंनो घेण्याची क्षमता सन्माननीय शिंदे साहेबांमध्ये आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या धर्तीवर माननीय मुख्यमंत्र्यांनी शेतकरी सन्मान नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली आणि याची घोषणा झाल्यानंतर बंधूंनो सव्वीस तारखेपासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरू झाले. अनेक असे आज जिल्ह्यामध्ये शेतकरी असतील, हात वर करून सांगा किती लोकांच्या खात्यामध्ये पैसे आले. बंधूंनो, हा क्रांतिकारी निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतला. आपली अर्थव्यवस्था ही शेतीच्या आधारित आहे, परंतु सिंचनाशिवाय शेती समृद्ध होत नाही, ही बाब लक्षात घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी बंधूंनो बंद झालेली जलयुक्त शिवार दोन ही योजना राज्यामध्ये सुरू करण्याची घोषणा केली आणि आता मोठ्या प्रमाणात या योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये जलयुक्तची कामं होणार आहेत. एवढंच नाही बंधूंनो, सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई असेल, अतिवृष्टीची मदत दुप्पट देण्याचं असेल, क्षेत्रफळ वाढवण्या मर्यादा वाढवण्याच्या संदर्भात निर्णय असेल, जुन्या कर्जमुक्तीच्या योजनेचे पैसे सुद्धा माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिले. प्रोत्साहनपर आमचे जे काही राहिलेले शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान हा सुद्धा फक्त पूर्वी घोषणा झाली होती, परंतु ही सुद्धा खऱ्या अर्थानं पैसे देण्याच्या संदर्भात जबाबदारी शिंदे साहेबांनी या ठिकाणी घेतली आणि त्या माध्यमातून या ठिकाणी बंधूंनो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत. मागे सुद्धा अतिवृष्टी झाली, यवतमाळ जिल्ह्यात भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि यवतमाळ जिल्ह्यासाठी दोनशे कोटीची मदत देण्याचं माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी ठरवलं आणि जिल्ह्याचं यवतमाळ जिल्ह्यासाठी दोनशे कोटीचा जी आर शासन निर्णय या ठिकाणी केला. बंधूंनो, शेतकऱ्यासमोर अनेक अडचणी राज्यामध्ये, मग कांदा उत्पादक असेल, मधल्या काळामध्ये गोंगलगाय आली होती त्याला मदत असेल, त्यावेळेस शेतकऱ्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आमच्या ग्रामीण भागातल्या महिला माता भगिनी या ठिकाणी आहेत. ग्रामीण भागाच्या कुटुंबाचा कणा म्हणून जर कोणी असेल तर ह्या आमच्या उपस्थित असलेल्या माता भगिनी आहेत. आणि आज माता भगिनींसाठी सुद्धा वेगवेगळे निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेले आहेत. उदाहरणार्थ बचत गटाला खेळते भांडवलाची मर्यादा पंधरा हजारावरून तीस हजार एवढे करण्याचा निर्णय असेल. गाव पातळीवर काम करणाऱ्या आमच्या गटप्रवर्तक भगिनीला मानधनात दुपटीने वाढ करून देण्याच्या संदर्भात निर्णय असेल. अंगणवाडी सेविकेच्या मानधनामध्ये सुद्धा जवळपास आठ हजारावरून दहा हजार रुपये मानधन वाढवण्याच्या संदर्भात सुद्धा माननीय शिंदे साहेबांनी निर्णय घेतला. आमच्या माता भगिनींसाठी महिलांकरिता एस टीच्या सर्व प्रकारच्या तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत देण्याच्या संदर्भात सुद्धा माननीय शिंदे साहेबांनी निर्णय घेतला. आताच आपण पाहिलं की एक महिला या ठिकाणी आली, तिला दोन मुली होत्या. माननीय शिंदे साहेब या राज्यातल्या प्रत्येक समाजासाठी, समाजातल्या असलेल्या घटकासाठी ते विचार करत असतात आणि शासनाकडून कशा पद्धतीनं निर्णय घेऊन त्यांच्या घरामध्ये आनंद आणि समृद्धी नेता येईल याचा विचार ते नेहमी करत असतात. आज आपल्याला सर्वांना कल्पना आहे की लेक लाडकी योजनेमध्ये सुद्धा मुलीच्या खात्यामध्ये पैसे करण्याच्या संदर्भामध्ये, पैसे जमा करण्याच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला. महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये रुपये पाच लाखापर्यंत तात्काळ मदत करण्याच्या संदर्भामध्ये बंधूंनो या ठिकाणी निर्णय घेतला. आज आपल्या सर्वांना माहित आहे की मुख्यमंत्री सहायता निधी ही मुख्यमंत्री सहायता निधी याच्यापूर्वी आम्ही कधी पाहिली नव्हती. सर्व सन्माननीय आमदार या ठिकाणी आहेत, परंतु आज मी या ठिकाणी गर्वानं सांगतो की माननीय मुख्यमंत्र्यांकडे जे जे लोक मला निवेदन देतात मुख्यमंत्री सहायता निधीमधून आम्हाला पैसे मिळायला पाहिजेत, आज संजय राठोडच्या माध्यमातून साहेब आपण एक कोटी रुपये या ठिकाणी माझे मी दिलेल्या पत्रावर आपण मंजूर केलेले आहेत. खऱ्या अर्थानं निराधार तर अनुदान वाटप करण्याच्या संदर्भात निराधाराच्या पाचशे रुपये वाढव वाढवण्याच्या संदर्भात साहेबांनी निर्णय घेतला.
मी या ठिकाणी साहेबांना सांगणार आहे की साहेब, आपण सर्व क्रांतिकारी निर्णय यापुढे या राज्यासाठी घेतले, राज्यातल्या लोकांसाठी घेतले, परंतु आमचा यवतमाळ जिल्हा राज्यातील इतर जिल्ह्याच्या तुलनेमध्ये खऱ्या अर्थानं शैक्षणिकदृष्ट्या प्रवाहापासून खूप दूर आहे. यासाठी विशेष बाब म्हणून आमच्या यवतमाळ जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या शाळा, नगर परिषदेच्या शाळेसाठी खऱ्या अर्थानं जे मुलं त्या ठिकाणी शिकतात ते बहुजनांचे मुलं, मागासवर्गीयांचे मुलं, गोरगरीब कष्टकऱ्यांचे मुलं, शेतकऱ्यांचे, मजुरांचे मुलं शिकतात. आणि या सर्व शाळेचं खऱ्या अर्थानं या शाळा मॉडेल शाळा झाल्या पाहिजे ही मागणी आज मी आपल्याकडे करणार आहे. याच्यासाठी आपण भरीव तरतूद आमच्या जिल्ह्यासाठी करून द्या अशी माझी आपल्याला विनंती आहे साहेब. साहेब, यवतमाळ जिल्ह्यामध्ये शिक्षकाची रिक्त पदे संख्या खूप आहेत. आज मी आपल्याला विनंती करणार आहे साहेब की ही भरती होईल तेव्हा होईल, परंतु या ठिकाणी मुलांचं नुकसान होऊ नये, शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर आम्हाला स्थानिक पातळीवर शिक्षक शिक्षक भरण्याची सुद्धा परवानगी आपल्याकडून पाहिजे साहेब. यवतमाळ जिल्हा वनक्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे साहेब, त्यामुळे वन्य प्राणामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्याकरता आमच्या शेतकरी बांधवांच्या पिकाचे वन्य प्राणापासून होणारे नुकसान टाळण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यासाठी साहेब मागेन त्या शेतकऱ्याला सोलर झटका मशीन करिता आपण निधी उपलब्ध करून द्या साहेब. आणि आज ती घोषणा साहेब आपण या ठिकाणी करा अशी आमची विनंती आहे साहेब. त्याचबरोबर जिल्ह्यातील प्रगतीपथावरील सिंचन प्रकल्प आमचे हे पूर्ण करण्यासाठी साहेब त्याच्यासाठी सुद्धा आपण मधल्या काळामध्ये मीटिंग घेतली होती. ते मीटिंगच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं साहेब आम्हाला तो भरीव निधी या ठिकाणी आवश्यकता आहे. सिंचनासोबत वीज पुरवठा सुद्धा जिल्ह्यामध्ये साहेब हे विजेचा पायाभूत सुविधा सुद्धा खऱ्या अर्थानं आमच्या शेतकऱ्यासाठी शेतीसाठी अखंडित वीज पुरवठा या ठिकाणी मिळाला पाहिजे ही मागणी आमची आहे साहेब. यासाठी भरीव तरतूद आपल्याकडून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो साहेब. साहेब, यवतमाळ जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय आहेत, जिल्हा रुग्णालय आहेत, उपजिल्हा रुग्णालय आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत आणि या सर्व रुग्णालयांना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ हे कमी आहे. याच्यासाठी सुद्धा आपण मधल्या काळात बैठक घेतली होती. ही पदं भरल्या गेली पाहिजेत, इथं ज्या सोयी सवलती आहेत त्या झाल्या पाहिजेत, ही सुद्धा खऱ्या अर्थानं आमची मागणी आहे साहेब. यवतमाळमध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल साहेब मंजूर आहे, बिल्डिंग झालेली आहे, परंतु तिथच्या पदांना मान्यता मिळाली नाही आणि पदाला मान्यता मिळाली नाही म्हणून साहेब त्या ठिकाणी भरती होऊ शकली नाही. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल जर झालं तर आमच्या जिल्ह्यातल्या गोरगरिबाला त्याचा फार मोठा फायदा होणार आहे साहेब. आणि म्हणून याही संदर्भात आपल्याकडे आम्ही मागणी करतो साहेब. यवतमाळ येथे साहेब कॅन्सर हॉस्पिटल आणि किडनी हॉस्पिटलची सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे साहेब. ती सुद्धा मागणी आम्हाला खात्री आहे साहेब, आपण नक्कीच पूर्ण करणार आहेत. आणि म्हणून यवतमाळ जिल्हा ही ओळख शेतीप्रधान म्हणून आहे साहेब. दुर्दैवाने या यवतमाळ जिल्ह्याची ओळख आत्महत्या आणि उद्योग विरहित जिल्हा म्हणून खऱ्या अर्थानं झालेली आहे. आणि म्हणून जिल्ह्यातल्या बेरोजगाराचं प्रमाण आपण या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आहे साहेब. आमच्या जिल्ह्यातले लोक बाहेरच्या राज्यामध्ये काम करायसाठी जातात, मुंबईला जातात, पुण्याला जातात. आणि म्हणून यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका मोठ्या उद्योगाची उभारणी करणं फार काळाची गरज आहे साहेब. आणि या संदर्भात सुद्धा मी आपल्या स कडून या ठिकाणी मागणी करतो साहेब. समृद्धी या ठिकाणी साहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी हायवे बाजूने गेलेला आहे साहेब. या ठिकाणी या समृद्धी हायवेला आमचा यवतमाळ जिल्हा खऱ्या अर्थानं जोडणं सुद्धा महत्त्वाचं आहे साहेब. ही सुद्धा मागणी आमची पूर्ण आपल्याकडून होणार आहे साहेब. आम्हाला माहीत आहे, आम्ही सातत्यानं तुम्ही म्हणता की मी करून देतो साहेब. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आदिवासी बहुल जिल्हा आहे साहेब. आणि या आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवांची मागणी आहे की आदिवासी समाजासाठी बिरसा खऱ्या अर्थानं या बिरसा मुंडा आदिवासी वास्तू संग्रहालय या जिल्ह्यामध्ये यवतमाळच्या ठिकाणी झालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी पन्नास कोटी रुपये आणि जागा उपलब्ध करून देण्यासाठी आमचे आदिवासी बांधव साहेब अनेक वेळा आपल्याकडे निवेदन घेऊन आले आणि ही सुद्धा मागणी आपण पूर्ण कराल ही अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. यवतमाळ जिल्ह्याच्या विकासाला अधिक गतिमान आणि खऱ्या अर्थानं चालना देण्याच्या संदर्भात नेहमीच आपण सकारात्मक दृष्टीने या ठिकाणी आपल्याकडून राहिलेला आहे. आणि आज सुद्धा आपण नक्कीच या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्याचे जे काही प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न या ठिकाणी लवकर सोडव म्हणजे लवकरात लवकर आम्हाला निधी देऊन ते प्रश्न मार्गी लावा ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि साहेब आपण या ठिकाणी आलात, शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज अनेक लाभार्थ्यांना या ठिकाणी लाभ मिळालेला आहे, अजून मिळणार आहेत. ही खऱ्या अर्थानं योजना शासन आपल्या दारी ही योजनेच्या माध्यमातून आज लोकांमध्ये समाधान आहे साहेब. अशा आपल्या या ठिकाणी सर्वजण जनता कौतुक करत आहे. आज आपण उशिरा जरी आला तरी प्रतिसाद या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे साहेब. आपल्या सोबत या ठिकाणी जनता आहे साहेब. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं यवतमाळ जिल्ह्याचे विकासाचे प्रश्न खऱ्या अर्थानं आपल्याकडून सोडवल्या जातील ही अपेक्षा व्यक्त करतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राठोड साहेब. कृपया शांतता राखावी.